नमस्कार, आज आपण करणार आहोत भरलं वांगं. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 5 ते 6 मीडियम आकाराची वांगी, कोथिंबीर, लसूण, सुकं खोबरं, भाजून बारीक केलं शेंगदाण्याचं कूट, कोल्हापुरी तिखट, हळद, जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला, मिरची पावडर, जिरे, मोहरी, मीठ आणि चिरलेला एक कांदा. सुकं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर जाडसर वाटून घेऊ. तर वांग्याच्या देठाच्या इथली साल काढून घेऊया आणि देठ थोडा ठेवून बाकीचा कट करून घेऊयात आणि वांगं चिरून घेऊ. वांगं अशा प्रकारे चिरायचं आहे जेणेकरून त्याचे 4 भाग पडतील, पूर्ण कट नाही करायचे, फक्त आपल्याला त्याला 4 भाग पडतील असं कट करून घ्यायचे. पाण्यामध्ये टाकू नाही तर वांगं काळं पडेल. तर चिरलेला कांदा घेऊ, त्यामध्ये ॲड करू 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, चिरलेली कोथिंबीर, मीठ, 1 चमचा कोल्हापुरी तिखट, अर्धा चमचा केलेलं वाटण, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर कोरडं वाटत असेल तर थोडंसं तेल ॲड करा. शक्यतो कोरडं पडत नाही, कारण की कांद्याचा जो ओलावा असतो त्याने छान असं बाइंडिंग येतं. अशा प्रकारे आता आपण वांगं भरून घेऊया. वांग्यामध्ये मसाला हा भरायचा आहे, पूर्ण असा दाबून दाबून भरायचा आहे, जेणेकरून आपण आपला हा मसाला ग्रेव्हीमध्ये सुटणार नाही, नाहीतर पाण्यामध्ये तो सुटला जातो दाबून दाबून नाही भरला तर. आता दुसरंही वांगं भरून घेऊयात. अशाच प्रकारे भरायचं आहे, दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून मसाला आपला ग्रेव्हीमध्ये सुटणार नाही. जो काय एक्स्ट्राचा असेल तो सुटला जाईल, बाकीचा आतला तसाच राहील आणि वांगंही खायला छान लागतं. अशा प्रकारे आपली वांगी भरून तयार आहेत. आता फोडणीची तयारी करूया. सर्वप्रथम आपण कढई गरम करत ठेवूयात. त्यामध्ये 1 चमचा तेल ॲड केलेला आहे, मोहरी टाकलेली आहे, जिरे, हिंग, हळद, मिरची पावडर, जिरे पावडर आणि सर्व वांगी टाकून छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं पाणी ॲड करा आणि झाकण ठेवा. 5-10 मिनटानंतरनं परत झाकण काढून ते वांगी पलटून घ्यायचे आहेत, जेणेकरून दुसऱ्या साईडनी वांगी शिजतील. तर 5-10 मिनटं झाकून ठेवून परत काढायचं आणि कोथिंबीर टाकायची आणि चेक करायचं वांगं शिजलं की नाही. अशा प्रकारे चेक करायचं. आता वांगं आपलं शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे आपलं भरलेलं वांगं. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही हे खाऊ शकता आणि चवीलाही खूप छान लागतं. एकदा ट्राय करून नक्की बघा भरलेलं वांगं.
अशाच रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.